सौंदर्य शोधायला तशी दृष्टी असावी लागते आणि कोकणातील सौंदर्य यासाठी दृष्टी नाही, अगदी अरसिकतेला देखील रसिक बनवेल अशी सृष्टी आपल्या डोळ्यातून निश्चितपणे मनात उतरते. स्वर्गीय कोकण म्हणतात ते यासाठीच. बरेच जण बाहेर सौंदर्य शोधण्याचा प्रयत्न करतात, मात्र जवळचे आहे परी कळेना अशी व्यथा झालेले आम्ही कोकणी जवळचं सौंदर्य पाहण्यात तितकंसं स्वारस्य दाखवत नाही, परंतु आपल्या जवळच सौंदर्याची खाण अर्थात स्वर्गीय कोकण हे सौंदर्याचे नजराणे प्रत्येक ऋतूत देऊन बसलेलं आहे. आपण फक्त ते त्या दृष्टीने पाहायला हवं. गणेशगुळे, गुळ्याचा गणपती पुळ्याला गेला या म्हणीवरून हे गाव प्रसिद्ध आहे. गणेशगुळे हे श्री गणेशाचे स्थान ratnagiri पावस पूर्णगड या मार्गावर असून पावस जवळून या गावाकडे जाण्याचा फाटा फुटतो. पावसपासून 4 किलोमीटर तर स्वामी स्वरूपानंदांच्या गावातून 3 किलोमीटर अंतरावर असणारे हे गाव मुख्य रस्त्यापासून आत असल्याने ते सहसा कोणाला माहीत नाही. हे गाव मुसागाजी बंदराकडे जाणारा डोंगर व बंदरासमोरील डोंगर असा दोन डोंगरांच्या मध्यभागी वसले आहे. अगदी जवळच समुद्रकिनारा. या समुद्रकिनाऱ्यावरील वाळू बांधकामाला उपयुक्त अशी विशिष्ट क्रिस्टल स्वरूपात आहे. हे मंदिर पुरातन काळातील आहे. मंदिराची बांधणी जांभ्या दगडाची असून मंदिर आज पण चांगल्या स्थितीत आहे. या मंदिरात प्रवेश करण्यास 2 दरवाजे आहेत. दर्शनी बाजूच्या उजव्या दालनालगतचे दालन पूर्णपणे बंदच आहे. दोन्ही दालनांना जोडणारी सुमारे 12 फूट उंचीची एक मोठी शिळा आहे. ही शिळा म्हणजेच श्री गणेश आहे असे मानले जाते आणि म्हणूनच या गणपतीला स्वयंभू संबोधिले जाते. ही मूर्ती दक्षिणाभिमुख आहे. खरं तर कोकणातील निसर्ग हाच मुळी देव आहे. या निसर्गाच्या सहवासात गेलं की तिथले मंजूळ पक्ष्यांचे आवाज, तिथली शांतता, या सगळ्या गोष्टी आपल्याला देवापुढे किंवा देवाच्या चरणाशी लीन करण्याला एका अर्थाने मदतच करत असतात. खरं तर या सगळ्या शांततेत, या सगळ्या नैसर्गिक सौंदर्यात आपल्याला स्वतःचाच शोध लागतो. हाच तर देवाचा आशीर्वाद नसावा ना.
एकदा स्वतःला शोधलं की आपल्या पुढच्या आयुष्याचा मार्ग सुखकर होतो असं म्हणतात. असो, परंतु हा इथला निसर्ग नजारा आणि या निसर्ग नजाऱ्यात असणारे हे गणपतीचं मंदिर खरोखरच मनाला एक वेगळी शांतता देते, एक वेगळी चेतना देते. गणेशगुळे येथील गणपतीचे प्राचीन मंदिर फिरता फिरता आम्ही सहज इथे आलेलो आहोत. एकदम शांत असं ठिकाण असणार आहे आणि ह्या शांत ठिकाणी असलेलं हे गणपतीचं मंदिर खरोखरच मनाला एक वेगळीच शांती देते, समाधान देतं, सुख देतं. निसर्गाच्या सहवासात असणारं हे ठिकाण खरोखरच पाहण्यासारखं आहे. पाहण्यासारखं तर आहेच, मात्र इथली अनुभूती आहे ही कुठेतरी ईश्वराच्या जवळ घेऊन जाणारी, निसर्गाच्या जवळ घेऊन जाणारी आहे. त्यामुळे मनाला जी काही शांती मिळते ना, ती अतिशय महत्त्वाची आहे. समुद्राची गाज, एक निसर्गाचा वेगळाच नाद. हा नाद मनाला वेगळ्याच जगात घेऊन जातो. वेगळ्या जगात घेऊन जातो म्हणजेच एक आनंद, एक सुख. त्या दररोजच्या गर्दीपासून, कोलाहलापासून हे निसर्गाच्या आवाजातलं, हे निसर्गाच्या कोलाहलातलं जे संगीत आहे, हे संगीत ऐकत या निसर्गाचा आस्वाद घेणं म्हणजे एकदम स्वर्गीय सुख म्हणायला हवं. आज तेच स्वर्गीय सुख आम्ही अनुभवत आहोत. ganeshgule beach इथे आम्ही आलेलो आहोत. फिरत फिरत अनेक ठिकाणं करत या गणेशगुळे बीचला आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. काहीसं पावसाळी वातावरण असल्यामुळे ढग दाटलेले आहेत आणि या दाटलेल्या ढगांच्या छायेखाली थोडाफार उधाणाला आलेला समुद्र, समुद्राचा आवाज आणि इथे जवळपास कोणीच म्हणजे ही बाजूला दिसणारी गुरं, त्या व्यतिरिक्त इथे कोणीसुद्धा दिसत नाहीये. एक वेगळीच मजा, वेगळीच मौज, वेगळाच हर्ष या वातावरणात मिळतोय. जो आनंद आमच्या चेहऱ्यावरच नाही तर चेहऱ्यातून, डोळ्यातून तो मनापर्यंत उतरतोय आणि पूर्णतः शरीरच या वेगळ्या वातावरणात रंगून गेलेलं आहे. शहरातील समुद्र किनाऱ्यावर गर्दीमध्ये समुद्राचं दर्शन घ्यायला लागतं, मात्र इथे अजिबात कोणाचाच मागमूस नाहीये. फक्त समुद्र, समुद्राचा तो नाद, आपण अशा सगळ्यांमध्ये रंगलेला हा खेळ मनाला मोहर भुरळ घालणारा. गणेशगुळेला जायचं जायचं असं खूप दिवस आम्ही ठरवत होतो. आज अचानक गावी येणं झालं आणि सहजच आम्ही फिरायला बाहेर पडलो. फिरायला बाहेर पडत असतानाच गणेशगुळेला जायचं ठरलं. मग गणेशगुळेला येत असताना गणपतीचं दर्शन झालं आणि पावले वळली ती या बीचकडे. अतिशय शांत, फक्त समुद्राची गाज आणि लाटांचं किनाऱ्याला भेटायला येणं, त्यातला तो आवेग, या व्यतिरिक्त पूर्ण शांत असलेला हा समुद्र किनारा खरोखरच मनाला एक वेगळीच उभारी देतो. या लाटांकडे पाहत असताना स्वतःचं मन या प्रत्येक लाटेगणिक गुंतवत असताना त्यातून जो काही अंतर्मनात नाद घुमतो तो नाद स्वतःलाच स्वतःची ओळख करून देणारा.